नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. हिंदू धर्माला पौराणिक कथेचे आणि रहस्याचे भांडार म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण आजही हिंदू धर्माशी संबंधित असलेल्या अनेक गोष्टी उलगडलेल्या नाहीत. भारतीय संस्कृतीमध्ये चालीरीती, परंपरा, कुलधर्म यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या भारत देशामध्ये हजारो मंदिरे आहेत आणि त्यात कोट्यावधी भाविक आहेत. हे कोट्यावधी भाविक आपापल्या श्रद्धेने आपल्या आराध्य देवतेचे पूजन आणि नमन करत असतात. वर्षभरात येणारे सणवार, व्रतवैकल्य देखील साजरी केली जाते. असाच एक प्राचीन वेळेपासून समज आहे की गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास आहे. पण खरंच 33 कोटी देव आहेत का, आणि ती असतील तर ती कोणती, आज आपण जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीमध्ये पंचदेवता मानल्या गेल्या आहेत. त्या म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, शक्ती आणि गणपती. ब्रह्मा हे सृष्टीचे निर्माते आहेत, त्यांनीच ही सृष्टी निर्माण केली आहे. त्यानंतर विष्णू हे या सृष्टीचे पालनहार आहेत, तर महादेव हे या सृष्टीच्या लयतत्वाचे स्वामी मानले जातात. शक्तीला देवीचे स्वरूप मानले गेले आहे, तर गणपतीला मूळ स्वरूप मानले गेले आहे. याचप्रमाणे पंचमहाभूतांचे देखील आपण पूजा करतो. या पंचदेवतांची आणि पंचमहाभूतांमध्येच सूर्याला देखील आपण मानतो. असाच एक समज जो आहे की 33 कोटी म्हणजे 33 करोड नव्हे, तर संस्कृतमध्ये कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार होय. म्हणजेच आपल्या संस्कृतीमध्ये 33 प्रकारची देव आहेत, ज्या ज्या ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजे या पंचदेवतांनी सृष्टीचं नियमन म्हणजे सृष्टी नियमित व्यवस्थित चालावी यासाठी त्यांनी त्यांचा कारभार या देवांना, 33 देवांना म्हणजे 33 प्रकारच्या देवांना दिलेला आहे. प्रत्येक देवाचा कारभार म्हणजेच प्रत्येक देवाचे काम हे वेगळं आहे आणि हे 33 प्रकारचे देव असल्यामुळं त्यांना 33 कोटी देव असं मानण्यात येतं. तर 33 कोटी म्हणजे 33 प्रकारची देव कोणती, तर यामध्ये 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 इंद्र आणि 1 प्रजापती अशी 33 प्रकारची देव आहेत, ज्या आपल्या देवतांनी सृष्टीचं नियमन व्यवस्थित चालावं यासाठी निर्माण केले आहेत. म्हणजेच प्रत्येक देवाचा कारभार वेगळा, प्रत्येक देवाचं काम वेगळं आणि हे सर्व 33 प्रकारचे देव मिळून आपली सृष्टी व्यवस्थित चालावी यासाठी प्रयत्न करीत असतात. एक इंद्र आणि एक प्रजापती यांचा उल्लेख 2 अश्विनी कुमार असा प्राचीन ग्रंथामध्ये आढळून येतो. अशाच प्रकारे 33 कोटी हे संख्यावाचक न घेता तो 33 प्रकाराची देव असा घेण्यात येतो.
यावरून असे कळते की हिंदू धर्मात ईश्वर हा अनंत आहे. bhagwan परमात्मा का काहीही असो, तो एकच आहे, पण त्याला गणती नाही, म्हणून आपण अनंत मानतो. हिंदू धर्माचा जय जयकार केला तेवढा कमीच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.